भारतीय जनता पक्ष युतीसाठी सकारात्मक आहे गेले दोन दिवस भारतीय जनता पार्टी अंतर्गत बैठका झाल्या मी स्वतः बबनराव लोणीकर कैलाश गोरंट्याल संतोष दानवे भास्कर आबा यांनी या जालना शहरात जे वार्ड आहेत त्या वार्डामध्ये आलेले जे उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखतीनंतर एक आमचं रेकॉर्ड तयार केलं मित्र पक्षाशी बसताना कोणत्या प्रकारची वार्ड आपण मागितले पाहिजे कोणती वार्ड निवडून येऊ शकतात अशा प्रकारचं अंतर्गत भारतीय जनता पार्टीच्या रचना आम्ही अगोदर करून घेतली आणि त्यानंतर आता आम्ही युतीसाठी बसायला तयार आहे अशा प्रकारचा प्रस्ताव आज कैलाश गोरंट्याल आणि भास्कर आवा हे पाच वाजेनंतर त्यांच्याकडे देणार आहे सकाळी आम्ही अरविंद चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहे त्यांच्याशी मी बबनराव कैलाश गोरंट्याल भास्कर आबा संतोष दानवे यांनी चर्चा केली आत्ता जी चव्हाण आणि आम्ही आत्ता बसतोय ते पण आमचे मित्रपक्ष आहेत त्यांनासुद्धा आम्हाला विचार घ्यावं लागणार आहे आम्ही केंद्रात आणि राज्यात त्यांच्यासोबतही सत्तेत आहे त्यामुळं आता ह्या ही पहिली फेरी आमची संपली की मग संयुक्तरित्या भाजप शिवसेना आणि आर पी आयचा आठवले गट एकत्र बसून युतीबद्दल आम्ही चर्चा करू मात्र उद्या आणि परवा या दोन दिवसात हा निर्णय नक्की होईल जागा काही प्राथमिकता आता आम्ही आमचा प्रस्ताव तयार केला शिवसेनेने महिनाभरापूर्वी एक पत्र दिलं होतं आम्हाला राष्ट्रवादीने एक पत्र दिलं होतं आम्हाला युतीची चर्चा करा पण पत्र दिल्याच्या नंतर एक महिना अगोदर कोणीच पक्षाची युती होत नसते आजही महाराष्ट्रामध्ये कोणी एखाद्या जिल्ह्याची युती झाली आणि ती वर्तमानपत्रात किंवा आली असं कुठेही चित्र नाहीये केवळ एक पत्र द्यायचं आणि युती करा म्हणायचं मला असं वाटतं सोयीचं नाही युतीचा प्रस्ताव याचा अर्थ असा असतो की हे आमचा प्रस्ताव एवढ्या जागा आम्हाला पाहिजे या ठिकाणी एवढे आमचे नगरसेवक आहे तुमचं काय असेल तर सांगा आणि मग दोघांचा प्रस्ताव घेऊन एकत्रितरित्या त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि मग तिला युती केली पाहिजे पत्र दिलं त्याला आपण प्रस्ताव मानू नये अशी आमची पक्षाला विनंती आहे संयमाना शांततेना लोकांचा विश्वास संपादन करून आणि आपली इमेज कुठेही खराब होता जर युती झाली तर त्या युतीला लोकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल पण युती होण्याच्या अगोदर जर एकमेकावर आपण आरोप करत असाल आणि महापौराचा उमेदवार जर तुम्ही डिक्लेअर करत असाल तर या शहरातली जनता फार हुशार आणि शेवटी या शहरातली जनता ही विकासाला मतदान देणार आहे आमची इच्छा आहे आणि पूर्णपणे सकारात्मक आहे शंभर टक्के असं वाटतंय या युती व्हावी आणि युक्तीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे